शिवगोरक्ष दत्त माऊली. श्री ज्ञानदेव कृत कल्याण पत्रिका. नयनाच्या अंजनी देखणीची लेखणी, माझी देखण्यांची मिरवणी, या निवृत्ती हाते गे माये. ऐसे हे पत्र स्वानंदमय स्वतंत्र, शुद्ध श्वेत पवित्र विराजले गे माये. या नयनीचे अंजन माझी देखणी लेखणी भरून, माझी देखणे करी लेखन नवल गे माये. नवला नवल या डोळ्यांची वोल, अबोलणे बोल उठता ती वो माये. अवो माय अगे माये या माझी समाये, अगम्या गम्य सोये निवृत्तिराजले हवी वो माये. नयनाचे अंजन हे या पत्री खलिले जाण, अखलू खला आले लेखन देखणिया गे माये. श्वेतातिश्वेत आले देखणियाचे काळे, डोळ्याने खलिले अखलू वो माये. अव्यक्त रेखणे यया परी देखणे, रेखाटिले येणे निवृत्ती राजे गे माये. रेखणिया पाठी अलक्ष रेखा उठी, ऐसी हे गोमटी निजपत्रिका गे माये. अवो माय अगे माये न बोले ते बोलू काये, ऐसिया निवृत्तिराये बोलविले पाहे. चहू रकानिया माथा अलक्ष दकारू, या निवृत्तीचा करू चपळ मिरवे गे माये. मिरवे चपळपणी रकानिया माझी देखणी, माझी डोळ्यांचे पाणी खेळतसे गे माये. नवला नवल करणे नवला नवल केणे, कैसे लिहिले डोळ्याने हे पत्र गे माये. अक्षर डोळांसुनी अविनाश लेखणी, माझी डोळ्यांचे पाणी खेळ हितसे गे माये.
पाहते पाहण्यावरी पाहण्यातील सरी या अक्षरे मोहरी धरियेली गे माये. चहू रकान्यावरील जाणा सहज ऊर्ध्व काना हा देखणियाच्या माना उतरिला गे माये. हे ते ते हे समाना समरसी हा माना डोळियांच्या लेखना निवृत्ती लिही गे माये. चपळपणे डोळा अव्यक्ताक्षरी सोहळा चपळपणे लिहिला जाणीवी गे मया माये. हा निजी निज निवृत्तीनाथ अनक्षरे उमटवित चपळपणे हात मिरवय गे माये. सहजाचा हातुला घेताची माथुला अव्यक्ता बुंधी वोळला हे पत्रिकेवरी गे माये. तव ते लेखणे आतौ ते वोळणे हे वोळले पाहणे ह्या निवृत्तीचे गे माये. आता अक्षरे पत्रिकेवरी की पत्रिका या अक्षरी अंगांगी अक्षरे सरी हे पत्रिकाची गे माये. तेवी निजी निजवोळी उमटलिया स्वमेळी हे देखणी आली लेखणी गे माये. देखणी देखे देखणिया होऊनी लेखणी लिहितया चपळपणे मिरवेतया निवृत्तिराज करी गे माये. अक्षरे लिहिती करासी की करमिरवे अक्षरासी हा निवृत्तिराशी अंगविगे माये. अनंगाच्या वदनी अनिर्वाच्य बोलणी हे मौन विसर्जुनी लेखणे गे माये. मौनाचे निजमौन अलक्ष गहन शून्याशून्यी शून्य भाजून लेखणी लिहिते गे माये. प्रणव पदाचिया वोळी अव्यक्त मांडणी आली तै चारी शून्ये पुसिली या बोली गे माये. आता न बोलोनी बोले हे धवळे पत्र आले धवळ्या धामी उगवले धवळे सिगे माये. धवळियाचिया वोळी धवळिया बोली धवळी धवळा चपळी हे गुरुदेखणी गे माये. आता शब्द निशब्द बोभाट या टाकिले परतट निवृत्ती कर सुभट खेळतसे गे माये. जेथे तेथे नवा नवरस हा दहावा देह सुरस एकादश निवृत्तिराजहंस असे गे माये. एका हंसा हंस करुनी निरुती निरास, परात्पर सुरस त्या आतुवे गे वो माये. अनाक्षरी वोवाळिला हेतू निरहेतू केला, लेख उल्लेख सारिला अलक्षापरी गे माये. अलक्षालक्ष ऐसे हे अपरोक्ष, दीक्षाटले संरक्ष क्षणा लागी गे माये. या गयनीनाथ वल्ली मंगलधामे वोळली, निवृत्ती राजे आणिली देखणी लेखणी गे माये. उमानाथे पत्रिका शुद्ध बुद्ध श्वेतवळिका, पाठी पोटी घोटी असका देखणी गे माये. आदिनाथे पाहोनी भली सिकेवळी लाविली, अव्यक्त मुद्रिका केली सगोजिरी गे माये. निजमुद्रिका केली परी झिजो नाही दिधली, मुद्रे सत्ता आली आदिनाथी गे माये. अनंग निजमुद्रिका या पत्री उमटली देखा, हा आदिनाथे सिका केला गे माये. गैबी अनहात धरी मच्छिंद्रनाथ, हे पत्रिका सुरू होत तिये ठाई गे माये. ऐशी सुरू हे जाली सुरू करुनी पाहिली, तव पाहणे पाहू आली पाहतया गे माये. सहज मच्छिंद्रनाथे पावविली गोरक्षिते, हे निशाणी निजाचे करुनी वाची गे माये. मग या गोरक्षिकरे हा गयनी पंथ उतरे, सहज मोहरी मोहरे निवृत्तीवरी गे माये. निवृत्ती उफराटी पत्रिका करुनी उलटी, ज्ञान या सवसाटी अंबर भरी गे माये. सहज ज्ञाननाथ मुक्ताईस दावित, सोपानासी म्हणत वाचुये बा. अनिर्वाच्य वाची पुरवणी विनताची, ऐसिया पत्रिकेची मातुरया. हे विनंती की विनता ना अनिर्वाच्य विनविता, अगम्यागम्य डोळा घालिता, हे विनंती नव्हे गे माये. अव्यक्ताची ये चौकीवरी हे पत्रिका ठेविली ऐसिया परी, मुक्ताई म्हणे वाचू सारी, न करवू स्वारी जनासी गे माये. जन वन निरंजन या माझी ऐसे रेखण, हे गुरु देखणीचे लेखन ऐसे गे माये.
गरजोनी निवृत्ती ज्ञाननाथ ऐसे अबोलणे वाचित हे पत्र प्रतिष्ठानी एकनाथ वाचिल गे माये. स्वस्ति श्री विजयश्री जयश्री याग केलिया निवृत्ती तिरी तै हे पत्रिका सारी लिही डोळा. हे अगम्य कल्याणपत्र ऐसी निरवणी अनंगाचे नेत्र वाची दया मंगलधाम स्वतंत्र अर्पिले गे माये. इति श्री ज्ञानदेव कृत कल्याण पत्रिका संपूर्णमस्तु. ॐ नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.